नमस्कार. बघा, लाडक्या बहिणीसंबंधी एक अपडेट आहे. लाडक्या बहिणीचं टेन्शन मिटलं, सर्वात मोठी अडचण दूर, राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. बघा, राज्य सरकारने महिलांना येणाऱ्या अडचणीची दखल घेऊन मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे आता लाखो महिलांना फायदा होणार आहे. आता काय झालं होतं तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या सर्वत्र चर्चेत आहे. या योजनेचा उद्देश राज्यातील महिलांना आर्थिक मदत देणे आणि त्यांना आर्थिक सक्षम बनवणे. आतापर्यंत साधारणतः 2 कोटीपेक्षा अधिक महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले आहेत आणि 1 कोटीपेक्षा अधिक महिलांना आर्थिक मदत मिळालीसुद्धा आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यांसाठी महिलांना 3000 रुपये देण्यात आलेले आहेत. आता महिलांना नेमकी अडचण काय येत होती बघा. या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या महिलांच्या बँक खात्यात सरकारने जुलै ऑगस्ट महिन्यात एकूण 3000 रुपये टाकले. परंतु अनेक महिलांच्या बँक खात्यात जमा झालेली रक्कम बँकांनी विविध कारणांमुळे कापून घेतली. आता याचे कारण काय होते? काही समजा काही महिलांच्या नावाने जर हे क्रॉप लोन घेतलं असेल किंवा इतर कुठलं शिलाई मशीन लोन असेल किंवा इतर कुठलंही लोन असेल महिलांनी घेतलेले, तर ते लोन ह्या बँकांनी काय केलेले आहे, 3000 रुपये त्या लोनचे काटून घेतलेले आहेत. त्यामुळे महिलांना प्रश्न पडला की 3000 रुपये आले होते मात्र ते गेले कुठे? तर पहिलं जे किंवा असंही होऊ शकतं, काही महिलांचं समजा बँक अकाउंट काढलेलं आहे आणि ते 2-3 वर्षे त्याच्यावर काहीच ॲक्टिव्हिटी केलेली नाही, तर बँका काय करतात, त्यावर झिरो बॅलन्स असल्यामुळे त्यावर चार्ज लावतात. समजा तुमचं जर मग मायनस 1500 काही बॅलन्स असेल ऑलरेडी, तर मग काय होऊ लागलं, या 3000मधून समजा तुमचं मायनस 1000 ऑलरेडी असेल तर या 3000मधून ते 1000 रुपये कटत होते. तर सरकारने अशा बँकांना आदेश दिले आहेत की 3000 रुपयापैकी तुम्ही काहीही काटणार नाही. बघा, काही बँकांनी हे बघा असंच काही बँकांनी मिनिमम बॅलन्स न ठेवल्यामुळे आणि अन्य दंडात्मक शुल्काच्या नावाखाली महिलांच्या खात्यातून पैसे वळते केले आहेत. त्यामुळे अनेक महिलांनी त्यांची संपूर्ण रक्कम मिळालेली नाही. कारण मिनिमम बॅलन्स किती पाहिजे, 1000 रुपये हे मिनिमम बॅलन्स ठेवावं लागतं बँकेमध्ये. ते जर नाही ठेवलं तर बँका काय करतात, चार्ज लावतात. तर ते चार्ज या 3000मधून कटणार नाहीत असं सरकारनं बँकांना आदेश दिलेले आहेत. बघा, राज्य सरकारने घेतलेली दखल. महिलांच्या या अडचणी राज्य सरकारने तात्काळ दखल घेतली आहे. महिला आणि बालविकास विभागाने बँकांना सूचित केले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळालेला लाभ कोणत्याही कारणासाठी कपात करू नये. बघा, तुमचा इतर कुठलाही चार्ज असेल तर त्या 3000मधून कपात करू नये असं सांगितलेलं आहे. लाभार्थ्याचे कर्ज थकीत असेल तरीही या योजनेअंतर्गत मिळालेले पैसे त्या कर्जासाठी वजा करता येणार नाहीत. तसेच लाभार्थ्यांचे खाते गोठवण्यात आले असल्यास ते पूर्ववत करावे असेही निर्देश बँकांना राज्य सरकारने दिलेले आहेत.
आता योजनेचा फायदा सर्व महिलांना. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना संपूर्ण रक्कम मिळणार आहे. कोणतीही बँकेकडून कोणतेही शुल्क कापले जाणार नाही. त्यामुळे लाभार्थी महिलांना आता आर्थिक दिलासा मिळालेला आहे. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.